लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता एकवीसशे रुपये आज दुपारीच मिळणार. दोन दिवसावरती संक्रांत आल्यामुळे आजच्या आज पैसे वाटपाचे बॅंकांना आदेश, पण सुट्टी असल्यामुळे मात्र पाचच बँकांमध्ये पैसे जमा होणार. आज दुपारी चार वाजल्यापासून बारा जिल्ह्यांची यादी तयार करण्यात आली आहे. पैसे मात्र याच पाच बँकेमध्ये येणार आहेत. बारा जिल्ह्यांची यादीमध्ये तुमचं नाव आहे का लगेच पहा. आज दुपारपासूनच हे पैसे वाटपाचं काम जे आहे तर महाराष्ट्रामधून विविध जिल्ह्यांतून सुरू होणार आहे. आणि त्याचबरोबर पालघर असेल, अकोला असेल किंवा मग बाकीचे काही असे जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप जे आहे ते होणार नाही. अनेक लाडक्या बहिणींना वाटत होतं की मकर संक्रांतीच्या दिवशी पैसे येतील, पण सरकारने आश्चर्याचा धक्का देत आजपासूनच, म्हणजे आज सुट्टी जरी असली तरी आजपासूनच पैसे वाटपाला सुरुवात केलेली आहे आणि पुढील दोन दिवसाच्या आत पैसे वाटपाचा निर्णय झाला आहे. आज पाच बँकांमध्ये पैसे येणार आहेत. कोणत्या पाच बँकांमध्ये आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये येणार आहे लक्षपूर्वक पहा. आज जर तुम्हाला पैसे आले नाही तर थोडा धीर धरा, उद्या सकाळी तुम्हाला हे पैसे येतील, पण आज पैसे लगेचच्या लगेच येणार आहे. पाच बँक खात्यामध्ये पैसे येणार. तुम्ही A T M card, Google Pay, PhonePe वापरून हे पैसे तत्काळ काढून घ्यावेत. कोणत्या पाच बँका आहेत आणि कोणते बारा जिल्हे आज असणार आहेत याची यादी देखील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की जर आज तुम्हाला पैसे जर मिळाले नाही तर तुमचं नाव अपात्र महिलांच्या यादीत असू शकतं. साठ लाख महिला लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे कोणत्या महिला अपात्र झाल्या सर्वप्रथम तर तीस सेकंदांमध्ये ते समजून घ्या, कारण की तुम्हाला जर आज पैसे आले नाही तर काही काही कदाचित सरकार जे आहे ते उद्यासुद्धा तुमचे पैसे जमा करू शकतात किंवा वसुलीही केली जाऊ शकते. आणि ल-, एक गोष्ट लक्षात घ्या, तीस सेकंदांमध्ये जर तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुम्हाला पहिली गोष्ट तुमचा हा प्रॉब्लेम असू शकतो की अशा लाडक्या बहिणी आहेत. बघा, पहिलं कारण अपात्र होण्याचं आता लक्षपूर्वक ऐका. तुमच्या नावावर जर शेत जमीन असेल आणि तुम्ही नमो शेतकरी सन्मान योजना किंवा पी एम किसान सन्मान निधी योजना याचा जर हप्ता सहा हजार अधिक सहा हजार वर्षाला बारा हजार घेत असाल, म्हणजे जमीन तीन टप्प्यांमध्ये जर तुम्हाला हे वाटप होत असेल, दर चार महिन्याला दोन दोन हजार रुपये महिलांना जमा होतात, त्यां दोन्ही योजनांची मिळून एकशे वीस सॉरी बारा हजार रुपये मिळणार नाही, तर फक्त पाचशे रुपये तुम्हाला या योजनेमधून मिळणार आहे. कारण की दरमहा हजार रुपये तुम्हाला तसेही मिळत आहेत, तर मग फक्त पाचशे रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि तुर्तास तरी तुम्हाला मग या लाडकी बहीण योजनेचे पैसे बँक खात्यामध्ये येणार नाही, कदाचित वसुलीही त्या ठिकाणी होऊ शकते. दुसरी गोष्ट, दुसरं कारण अपात्रतेचं समजून घ्या आणि लगेच कोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये पैसे आज येणार आहे, कोणत्या पाच बँकांमध्ये पैसे आज येणार आहे तर ते समजून घेऊया. तुम्हाला मेसेज जर अजूनही आला नसेल तर तुम्ही काय करायचं आहे बघा, महिलेच्या नावावरती जर शेती अवजारं किंवा मग शेती असेल, त्यांचं अनुदान कसलं येत असेल, एखादा नांगर खरेदी केला असेल, शासनाकडून सबसिडी मिळाली असेल त्यासाठी, तरी देखील हा ही योजना जी आहे त्या महिलांसाठी रद्द होण्याचा धोका आहे. तिसरी गोष्ट बघा, निराधार योजना जी आहे, संजय गांधी निराधार योजना यासारख्या योजनांचा तुम्ही जर लाभ घेत असाल, पेन्शन योजना असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत तर त्यामधून जो लाभ भेटतो आहे तर तो वजा करून पैसे मिळतील. जर एखाद्या योजनेचे जर तुम्हाला दीड हजारांपेक्षा जास्त पैसे मिळत असतील तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो बंद करण्यात येऊ शकतो. असं देखील सांगण्यात आलेलं आहे की आम्ही अपात्र महिलांना काढणार आहोत. आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोणते बारा जिल्हे आणि कोणत्या पाच बँकांमध्ये हे पैसे वाटप सुरू होणार आहे. आज सुट्टी आहे, पण आज जरी सुट्टी असली तरी सुद्धा पैसे वाटपाचा कार्यक्रम जो आहे तो होणार आहे. उद्या सकाळी दहा जिल्हे आहेत. संक्रांतीपर्यंत सगळा विषय जो आहे तो क्लिअर करणार आहे सरकार आणि त्यांनी असे आदेश सुद्धा दिलेले आहे. सुट्टीचा दिवस असतानाही पाच बँकांमध्ये पैसे येणार आहे, त्यामुळे आजच पाच पाच बँकांत पैसे जमा होणार आहे आणि त्या कुठल्या आहेत ते समजून घेऊया आणि पैसे कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये येणार आहे ते सुद्धा आपण समजून घेऊया. लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आजचे उपमुख्यमंत्री आहेत, तर त्यांनी देखील सरकारला मागणी केली होती आणि त्यांच्या मागणीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा दुजोरा दिला आणि शिंदे दादांचं जे अभिनंदन जे आहे ते आपल्याला नक्की करायचं आहे. छोटीशी विनंती आहे, व्हिडिओ आता आम्ही लगेच सांगत आहोत, त्यामुळे व्हिडिओला सर्वात प्रथम आपण लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर केला किंवा लाईक केलं तर आम्हाला तेवढंच प्रोत्साहन मिळतं व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ बघत आहात तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. लक्षपूर्वक ऐका. सर्वात पहिलं पेमेंट जे आहे ते इंडिया पोस्ट पेमेंट बँक जे आहे, म्हणजे तुम्ही पोस्टाचं जर खातं उघडलं असेल तर त्या सर्व लाडक्या बहिणींचं अगदी मनापासून अभिनंदन, कारण की त्यांनाच सर्वात प्रथम याच पोस्टाच्या बँकेमध्ये हे पैसे जमा होणार आहे. पण पोस्ट पेमेंट बँकमध्ये जर ही जी पहिली बँक आहे तर चार बँका त्यांच्या त्याच्यामुळे महिलांना असं वाटतंय की पैसे जे आहे तर ते अजूनही जमा झाले नाही, तर तुम्ही काळजी करू नका. तुम्ही उद्या सकाळी पोस्टामध्ये जा, एस एम एस आला नसेल तर, आणि दुसऱ्या दिवशी जाऊन तुम्ही पोस्टामध्ये चेक करा आणि बॅलन्स जर तुमच्या खात्यावर आला असेल तर लगेच ते पैसे देखील त्या ठिकाणी तुम्हाला काढून घ्यायचे आहे. कारण की आता काय होतं, कदाचित हे पैसे मागे वळवले जाऊ शकतात. बघा, दुसरी बँक आता पोस्टामध्ये तुमचं खातं आहे का कमेंट करा. दुसरी बँक आहे ती बँक ऑफ महाराष्ट्र. महाराष्ट्राची बँक ही महा ही बँक अशी आहे की महाराष्ट्राची बँक आहे, इथे पैसे जमा केल्याचा मेसेज जो आहे तो आपल्याला लवकर येतो, तर त्याच्याचमुळे या बँकेची निवड करण्यात आलेली आहे आणि योजनांचे पैसे जे आहे ते दिले जातात. मग योजना कोणती असू द्या, ladaki bahin yojana असू द्या, नमो शेतकरी योजना असू द्या किंवा संजय गांधी निराधार योजना असू द्या, या सर्व योजनांचे पैसे बँक खात्यामध्ये अप टू डेट येत राहतात. तुम्ही हे ए टी एमद्वारे सुद्धा चेक करू शकता किंवा तुमच्या खात्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल तर त्याच्यावरती सुद्धा चेक करू शकता. आता बँक ऑफ महाराष्ट्राचे पैसे कसे चेक करायचे तुम्ही कमेंट करू शकता किंवा इंटरनेट गुगलवर सर्च करू शकता, bank of Maharashtra balance check number. तो नंबर आला की त्यावर मिस कॉल करून घ्या, तर लगेचच हे पैसे जे आहे ते तुम्हाला चेक करायचे आहे आणि काढून सुद्धा घ्यायचे आहे.
आता बघा, तिसरी बँक जी आहे ती State Bank of India S B I सर्वात मोठी बँक आहे आणि इथे देखील ग्राहकांची सगळ्यात जास्त अकाउंट आहेत आणि सरकारी योजनांचे पैसे खूप लवकर या ठिकाणी जमा होतात. भारतातील सगळ्यात विश्वासार्ह सार्ह वाग मानली जाणारी ही बँक आहे. या बँकेमध्ये कधीही कुठलाही घोटाळा त्या ठिकाणी होत नाही. बँकेत सातवा हप्ता हा लगेच आज संध्याकाळीपर्यंत जमा होणार आहे. तर तातडीने बँकेत तुमच्याकडे ए टी एम कार्ड असेल तर ए टी एम कार्डने चेक करा, फोनपे असेल तर त्याने चेक करा, लगेच चेक करून घ्या. आणि चौथी बँक आहे तर ती चौथी बँक आणि पाचवी बँक जी आहे ते कोणते जिल्हे तातडीने समजून घ्या, कमेंट करा. तुमचा जिल्हा याच्यामध्ये आला आहे की नाही हे सुद्धा कमेंट करा. बँक ऑफ इंडिया किंवा I D B I ह्या ज्या बँका आहेत तर बँक ऑफ इंडियामध्ये देखील पैसे जे आहेत ते लवकर येतात आणि तुम्ही ए टी एमद्वारे सुद्धा बॅलन्स चेक करू शकतात. गुगल पे, फोनपे असेल तर तुम्ही किंवा मिस कॉल मारून सुद्धा तुम्ही तुमचा बॅलन्स जो आहे, खातं पुस्तक असेल तर त्याच्यावरती मॅसेज, त्याच्यावरती पाठीमागे जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती मॅसेज करून सुद्धा तुम्ही तुमचा बॅलन्स जो आहे तो चेक करू शकता. खास खाजगी बँकसुद्धा आहे याच्यामध्ये सरकारी योजनांमध्ये. या H D F C G bank आहे तर तिचं योगदान खूप आहे आणि ही एच डी एफ सी बँकेमध्ये सुद्धा आता प्र-, पैसे जे आहेत ते येणार आहेत, ज्यांच्यामध्येही पैसे येतात. पण कदाचित मग जर आज पैसे आले नाही तुम्हाला तर तुम्हाला काय करायचं आहे, अतिशय महत्त्वाची सूचना. आता जर तू अजूनही पैसे तुम्हाला जमा झाले नसतील तर तुम्हाला लगेच पुढचे काही जिल्हे जे आहेत ते सुद्धा सांगणार आहे. तुम्ही थोडीशी वाट बघायची आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही विशेष महिला आहेत तर तिसरा टप्पा असतो, तर प्रत्येक टप्पा वाईज हे पैसे जे आहे ते येत असतात. जिल्ह्यांची टप्पेवारी असते, जिल्ह्यांमध्ये तालुक्यांची टप्पेवारी असते, त्यामुळे प्रत्येक ज वेळेस तुम्हाला सगळ्यात आधी पैसे मिळतील असं नाही. तुम्ही चेक करा तुमचं कोणत्याही बँकेमध्ये, तर तुम्ही गुगलला bank of India balance check करा असं सर्च करा आणि तो मोबाईल नंबर जो आहे तो घेऊन तुम्ही त्यावर मिस कॉल द्या. तो मिस कॉल दिला कुठला एक रुपया कट होत नाही, पण तुम्हाला किती बॅलन्स आहे हे समजतं आणि मग तुम्हाला समजतं तो बॅलन्स कुठेतरी नोंद करून ठेवा किंवा मग मेसेज जो आहे तो तुमच्या मोबाईलमध्ये राहणारच आहे, कारण आपण जो आहे तो मोबाईल कुठे हरवून देऊ नका. मग जर पैसे जे आहेत ते आपल्याला आलेले आहेत तर मग क्लिअर कट हे आपण जाणून घ्या की संक्रांतीसाठी खरेदीसाठी हे जे पैसे आपल्याला हवे होते तर ते पैसे आपल्याला संक्रांतीच्या अगोदरच देण्यात आलेले आहे. सायंकाळी आज रात्री बारा वाजेपर्यंत मेसेजेस येण्याची शक्यता आहे. जरी नाही आले तरी उद्या सकाळी अकरा वाजल्यापासून या ठिकाणी मेसेजेस जे आहेत ते यायला सुरुवात होतील. आणि बारा जिल्हे आता कुठले असणार आहे बघा. महाराष्ट्रामध्ये विद विभा विभागलेली दोन दोन जिल्ह्यांची नावं आहेत. नागपूर विभाग असेल आणि कोकण विभाग असेल, पुणे विभाग असेल यांची तर खात्री आहे, नाशिक विभाग आहे. त्याचबरोबर वरवर आपण बघितलं छत्रपती संभाजीनगर हा सुद्धा विभाग जो आहे तो देण्यात आलेला आहे, ज्याला मराठवाडा आपण म्हणतो. जिल्ह्यांची निवड याच्यामध्ये केली जाते. मग ज्यामध्ये गडचिरोली असेल, इकडे कोल्हापूर असेल, पुणे, नाशिक असेल, तर त्याचबरोबर अहिल्यानगर हे हे जे जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये हे पैसे वाटपाचं काम लवकरात लवकर सुरू होणार आहे.